सोयाबीनला हमी भाव मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मूर्तिजापुरातील तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आले. केंद्र शासनाच्या आयात निर्यात धोरणामुळे सोयाबीनचे घसरलेले भाव, उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव व बाहेरील बाजारात क्विंटल मागे असलेला एक हजार रुपयाचा फरक शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडणार आहे. यामुळे यामुळे एकरी पाच ते दहा हजाराने नुकसान होणार असून सोयाबीनची खरेदी नाफेडद्वारा व्हावी, त्याकरिता सप्टेंबरपूर्वी खरेदी केंद्र सुरू करावीत. ई पीक पाहणी अट रद्द करून सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मदतीसाठी पात्र ठरावे. यामुळे चार सप्टेंबरपासून तहसील समोर साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपोषणात सहभागी होण्याचे आवाहन राजू वानखेडे यांनी केले आहे.
पवित्रा स्वीकारलेला आहे. अ, काय अ, याच्यामध्ये नेमक्या मागण्या आहेत आपल्या?
आमचा सगळ्यात पहिल्याचा महत्त्वाचा विषय आहे की येणाऱ्या काळात सोयाबीनची खरेदी ही हमीभावाच्या वरच झाली पाहिजे किंवा शासनानं हमीभावानं खरेदी पाहिजे. एक तर आम्हाला सहा हजार रुपये भाव द्या सोयाबीनला मार्केटमध्ये, नाही तर मग पूर्ण शेतकऱ्याचं सोयाबीन पाच हजार रुपये क्विंटलला हमीभावानं खरेदाची लेखी हमी द्यावं येईल आम्हाला की आम्ही मूर्तिजापूर तालुक्यात विदर्भातलं पहिलं सोयाबीनचं सेंटर खोलून या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्याचं सोयाबीन आम्ही विकत घेऊ. जिथपर्यंत अशी हमी आम्हाला शासनाकडून येणार नाही तिथपर्यंत आम्ही या पेंडॉलमधून आता हे उपोषण सुटणार नाही आहे. हा आमचा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे आमचा की या देशातील खासदार आमदारांना लाखो रुपये पेन्शन आहे. इथं आलेल्या तमाम साठ वर्षाच्या वरील शेतकरी शेतमजूर राहिले दहा हजार रुपये पेन्शन आम्हाला मिळून घ्यायचे आहे. किंवा या देशात जर उशिंद्या शेतकऱ्याला जर पेन्शन नाही तर मग कोणाला पेन्शन आहे? त्यामुळे आम्ही या गोष्टीचा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे आमचा की फळबाग, त्याच्यानंतर पीक विमा, कापूस उत्पादन आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या निविष्ठावरची जीएसटी रद्द करा. I P L ला जीएसटी नाही आहे, ज्याच्यात करोडो रुपयाचं उत्पन्न त्या प्रायव्हेट कंपन्याला होते आणि शेतकऱ्याला विचारायला त्याच्या औषध खताचं पोते आणताना त्याला जीएसटी लावून राहिले आहे. म्हणून शासनाने या गोष्टीचा विचार करून, सगळ्या बाबीचा विचार करून पीक विमा, कंपाऊंड, कर्जमाफी अशा अनेक सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आज इथं बसला बसासाठी या मूर्तिजापूर तालुक्यातील तमाम गावातील शेतकरी आज इथं आले आहेत. व आजपासून या आंदोलनाचा व साखळी उपोषणाचा पहिला दिवस आहे. हे फक्त आंदोलनाची सुरुवात आहे. आता उद्यापासून मूर्तिजापूर तालुक्यातील शंभर दीडशे गावातील शेतकरी आता गावागावात जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला मिटिंगा घेऊन सांगतील बा की आपल्याला इथं दर एक दिवशी उपोषणाला जायचं आहे. त्यामुळे आता हमी भावाचा कायदा, शासनाची नाफेडची खरेदी पूर्ण होईपर्यंत हे उपोषण आता सुटणार नाही. याचं सगळ्या आम्ही सगळ्याच्या वतीने तुम्हाला जाहीर आव्हान सांगतो, शासनाने याची दखल घ्यावी.
शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना जीएसटी माफ झाली पाहिजे, याकरिता मूर्तिजापूर येथे अ, शेतकरी संघटनेच्या वतीने असेल किंवा समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने आज उपविभागीय कार्यालय अ, समोर असेल किंवा तहसील कार्यालयासमोर आज मोठ्या प्रमाणात आंदोलनाचा पवित्रा स्वीकारण्यात आलेला आहे. तर या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधव जे आहेत ते आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असून साखळी उपोषण करणार आहेत. शेतकऱ्याला हमीभाव मिळालाच पाहिजे, त्या व्यतिरिक्त पीक विम्याचा अ, मोबदला त- त्यांना त्वरित मिळाला पाहिजे, याकरिता आज या मागणीकरता हे अटळ असून आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमका त्यांच्या काय मागण्या आहेत आणि कशाकरता हे आंदोलन त्यांनी स्वीकारलेलं आहे. कॅमेरामन श्याम.
कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C E N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।